आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
रुपयांच्या छोट्या वाट्यांवरून जिथे नात्यात भांडणं होतात, त्याच समाजात निस्वार्थ माणुसकी जपणारी माणसंही आहेत, याचा जिवंत पुरावा सदाशिव पेठेत घडलेल्या एका घटनेतून समोर आला. रस्त्यावर कचऱ्यात सापडलेली तब्बल 10 लाख रुपयांची पिशवी प्रामाणिकपणे परत करत अंजुताई माने यांनी माणुसकी अजूनही जिवंत आहे हे दाखवून दिलं. कुटुंबाचा खर्च भागवण्यासाठी कचरा वेचणाऱ्या स्वच्छ संस्थेच्या कचरा वेचक अंजू माने या सदाशिव पेठेतील काही गल्ल्यांमध्ये गेली 20 वर्ष काम करतात. नेहमीप्रमाणे 2 दिवसांपूर्वी सकाळी 7च्या सुमारास त्या दारोदार जाऊन कचरा गोळा करत होत्या. जवळपास 8 वाजता संकलित कचरा फीडर पॉइंटकडे नेताना त्यांना संकलन केंद्राजवळच रस्त्यावर कचऱ्यात एक मोठी पिशवी पडलेली दिसली. ती गल्ली औषधांच्या दुकानांची असल्याने अनेकदा तिथे औषधांच्या पिशव्या सापडतात आणि मग दिवसभरात लोक त्या शोधत येतात, असा त्यांचा अनुभव होता. म्हणून अंजुताईंनीही ही पिशवी मालक शोधत येईल या विचारानं संकलन केंद्रात सुरक्षित ठेवून दिली. काही वेळानं पिशवी उघडली तेव्हा आत औषधांसोबतच मोठी रोख रक्कम असल्याचं दिसलं आणि सगळ्यांनाच धक्का बसला. इतकी रक्कम हरवलेल्या व्यक्तीची किती तारांबळ उडत असेल याची कल्पना येताच अंजुताईंनी मालकाचा शोध सुरू केला. परिसरातील नागरिकांना ओळखत असल्याने त्यांनी ओळखीच्या लोकांच्या मदतीनं आजूबाजूला चौकशी सुरू ठेवली. दरम्यान त्याच रस्त्यावर एक व्यक्ती काहीतरी अस्वस्थपणे शोधत असल्याचं त्यांना दिसलं. अंजुताईंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्या व्यक्तीला बोलावून पाणी देत शांत केलं आणि चौकशी केली. त्यानंतर खात्री पटल्यावरच तीच त्यांची पिशवी असल्याचं लक्षात आलं. तेव्हा अंजुताईंनी 10 लाख रुपये आणि औषधांनी भरलेली पिशवी त्यांच्या हातात सुपूर्द केली. अचानक मिळालेल्या दिलासानं त्या व्यक्तीला आभार मानायलाही शब्द सुचत नव्हते. त्यांनी अंजुताईंना साडी आणि काही रोख रक्कम भेट दिली. परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत अंजुताईंच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करण्यात आलं. गेली 20 वर्ष मनापासून काम करणाऱ्या अंजुताईंबद्दल असलेला विश्वास या प्रसंगानं आणखी दृढ झाल्याचं नागरिकांनी सांगितलं.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.